फ्रेश वाटते.
No no no.
Hello, good morning.
Hello.
So this is day three.
Three.
कळलंच नाही ना कसे दिवस संपतात.
हां.
हा, एवढं लांबून हा आवाज येणार आहे. तर
That's I tea.
हां, तर दिस is day three आणि आता मी मस्त रेडी झालो आहे. काही जण उठायचे आहेत अजून, काही जण उठल्यात, तयारी झाली आमची तर झाली. मी, आत्यांची आणि पूर्वा.
Good morning.
Good morning.
आणि आम्ही आता चहा घेतोय.
Oh, so too much strong चहा.
नाश्ता येईल.
हा
आ हा, मी अजून घेतला नाही आहे, पण I can feel that. आलं काय दिलं?
आत्यांजींनी ते दिलं. आत्यांजींनी टी मसाला आणलेला, तो मी त्या काकूंना दिला आणि त्या काकूंनी त्याच्यात टाकून आणलं, पण जास्त घातलं असं मला वाटतंय.
बघ, जास्त टाकले. अरे, it's good for,
knows, सर्दी.
हे बघ, तुला ह्याच्यासाठी पण चांगलं आहे, नाकासाठी चांगलं आहे.
सो आम्हाला सगळ्यांना थोडी थोडी सर्दी झाल्यामुळे आत्यांजी आधीच चहा मसाला घेऊन आले, तर त्यांनी तो त्या काकूंकडे दिला, म्हणजे त्या ताईच्या खालती केअरटेकर आहे, तिथे जेवण बनवतात आणि ते इतकं सुंदर जेवण बनवतात ना.
एक तर हम्म. आला आला.
आला मी जे नाश्ता.
Junior is arrived.
Very जीजू.
जीजू काय माहिती, मी खाऊ नाही. आता आपण कुठे चाललोय?
Guhagar beach.
Guhagar. अरे थांब ना पण. तर आता आम्ही चाललोय Guhagar beach ला.
Same ही है. ये तो सिट्रिजिन लगता है मुझे.
सेट्रिझिनच आहे ती आत्यांची.
हम्म.
Very good.
काय नाही.
नाही खाणार.
मी इथलं पायनॅपल
त्याला पायनॅपलच खायचं आहे.
आल्यावर मी
नहीं तो जब जब आपको जैसा बोला होगा डॉक्टर ने वैसा.
सॉरी.
त्यांना Guhagar बीचचं location.
It's okay, let's go. Ganpati Bappa.
Morya.
So आता मी दाभोळला आलोय, खूप बरंच ऊन आहे. तर दाभोळ जेट्टीवर आलो. इकडून आपल्याला Guhagar beach ला जायचं आहे. तर ही दाभोळची खाडी आहे आणि इथून आपल्याला फेरीने जायला लागतं. तर आमची कार आणि आम्ही सहा जण, म्हणजे ड्रायव्हर पकडून सहा, एक दोन तीन चार सात, ड्रायव्हर पकडून सात, असं आम्ही सात जण आणि कार ह्याचे फक्त तीनशे वीस रुपये झाले. तर इथून आता आपण पंधरा पंधरा मिनिटांनी असतात. तर आत्ताच आम्ही आलो, तर फिफ्टीन मिनिट्सने फेरी आहे, तर आपण आता तिकडे जाऊया. जेट्टीमधून गाडी आता आली, अशीच आपली गाडी पण जाईल. बाय काका. ए शांतादुर्गा, ती बोट आपली असं, तिचं नाव काहीतरी रत्नागिरी आहे. आणि ही काय आहे?
जलदेवी.
जलदेवी.
नाही ग, हे काय?
शांतादुर्गा आहे वेडा, आई बघ नाव जलदेवी बोलतो.
मला काय माहिती, नाव कोणाचं असंच बोललो.
शांतादुर्गा, शांतादुर्गा.
And people are just going, taking last minute ticket.
तिकडे आपली गाडी घेताना काढ.
आता आम्ही चाललोय मध्ये. आमची गाडी अजून मागे आहे. कुठल्या साईडला आहे रे? हा इकडे. <laughs> आज आमची एंगेजमेंट अॅनिव्हर्सरी. यशने मला विश पण नाही केलं सकाळपासून.
केलं यार, रात्रीच केलं तुला मी वीस.
रात्रीच केलं मला. सो आमच्या साखरपुड्याला आज एक वर्ष झालंय.
लग्नाला उद्या दोन वर.
तुला उद्या लग्नाला दोन वर्ष होत. काका नाव आम्ही दुसऱ्यांच्या गाडीत बसत होतो.
जस्ट. अरे मी बोलली ही नाहीये कारण आपली गाडी तिकडे होती.
आणि नंबर प्लेट आमच्या लक्षात नाही. की बघ एकतीस चोवीस.
असं कसं लक्षात नाही ती बघ.
तिकीट त्यांनी घेतलं असेल रे आपलं परत.
नाही नाही नाही, ते
आ
तिकीट कसं घेणार?
फाडून दिलं.
रिसिप्ट
विठ्ठलवाडी काहीतरी आहे होतं मागे नाव लिहिलेलं.
विठ्ठल
तर आता आम्ही पहिले दाभोळ जेट्टीवरून आलो आणि ही आता उतरलो ती जेट्टी आम्हाला नाव नाही माहिती कारण वाचलंच नाही, तिकिटावर
दिखा सकते हो क्या नाम है? पढ़ना है
हा मिळाली मिळाली.
पण नाहीये. तर मिळाली मिळाली आहे का काय?
धोपावे धोपवे धोपवे.
धोपवे. ओके, धोपवे जेट्टीवर आम्ही उतरलो आणि आता आम्ही इकडून चाललोय Guhagar beach ला.
हा गाडी बघ,
आणि मागे गाडी कोणती आहे?
डिस्कवरी
डिस्कवरी. आणि मी तसं त्याला मागे वळून
दाखव दाखव.
बघ, डिस्कवरी होती.
अरे गेली कुठे गेली?
ऑरा ऑरा.
ऑरा ऑरा.
ऑरा नाही माहित.
तर डिस्कवरी ना? हा हा, तर ती डिस्कवरी.
येस येस
आणि मी मग भाई आपलं
परफेक्ट दुप्पट केले, परफेक्ट दुप्पट. ऐंशी लाखाची गाडी आहे ती एकशे साठ करून टाकली.
हा ना. तर मग आता काय मी त्याच्याकडेच बघत होता कधीपासून.
नाही
अरे सांग ना, आवडते तर मान्य कर ना.
अरे नाही, मी बघत होतो म्हणजे ती गाडी कोणती बघत होतो. मग मला समजलं डिस्कवरी आहे. हा ठीक आहे ना.
हा ठीक आहे ना,
ठीक आहे
हा.
मी डिफेंडर घेणार आहे.
ना, रोल्स रॉयस नाही आहे.
रोल्स
बाई डिस्कवरी मोठी गाडी.
हो यांना समजत नाही.
मी असंच बोलली.
काय होतं पण बोलायला काय होतं?
ठीक आहे ना, रोल्स रॉयस सर्वात मोठी आहे.
काय भरोसा शुभ
असं कोणी सांगितलं?
सर्वात मोठी नाही पण डिस्कवरीपेक्षा मोठी आहे.
रोल्स रॉयस त्या जेटीवर जो चढणारच नाही, लागेल खालून.
घालून लाग.
अशी ती क्रॉस चढवायला लागते तेव्हा चढली सगळ्यांच्या गाड्या.
सगळ्यांच्या क्रॉसच चढली. ही आपली क्रिस्टा पण क्रॉसच उतरवली.
ऍडजस्टेबल सस्पेन्शन चढेल.
तरी पण यारी
रोल्स रॉयसला.
स्पेक्टर चढेल.
हा ना.
कुठलं मंदिर आहे?
गुहागरच्या रस्त्यांवर आम्ही हॉटेल शोधत फिरतोय. नाही माहिती मंदिर.
जेवणच संपलंय हॉटेल्स मध्ये.
जेवण संपलं. एक हॉटेलमध्ये गेलो तिकडे खूप वेटिंग आणि दुसऱ्या हॉटेलमध्ये गेलो तिकडे जेवणच संपलंय. मग आता जेवायला मिळेल की नाही आज?
जेवायला मिळेल, फक्त स्वयंपाक
आणि तिकडे जाऊन
फक्त व्हेज मिळेल की नॉन व्हेज मिळेल ते
बनवायला लागेल ना. पुन्हा स्वयंपाक त्यांना बनवायला लागेल ना.
वेटिंग संपल्यावर आपल्याला समजत तिकडचं जेवणच संपलंय.
नाही. नाही वेटिंग संपल्यावर जेवण नाही जमत.
नाही बाबा ना.
ह्या लोकांनी प्रॉन्स मागवले.
आई ग, हो आहे. कसं वाटतंय?
एक नंबर बीच आहे यार, ब्युटिफुल बीच आहे.
यशला बीच खूप आवडला.
लाईक इतका स्वच्छ बीच नाही बघितला असा कुठे मी जनरली.
हा, अंदमानचा होता ना यश,
अंदमानचा होता, बट हे खूप जवळ आहे.
हे खूप जवळ. सो आता आम्ही इकडे गुहागर बीचलाच एक बाजूला मंदिर आहे, तिकडे आलोय. आपण त्या मंदिरात जाऊया.
स्नॅपला अर्नोळी म्हणून लोकेशन.
शिवायचा
कुठला? सो आता आम्ही इथे बसलोय. माझ्या मागे बीच आहे आणि या बाजूला हे हनुमानाचं मंदिर आहे. खूप सुंदर वाटतं इथे.
किती किलोमीटर चाललो आपण?
दोन तीन किलोमीटर
दोन किलोमीटर कसं पण इझी इझी दोन
आम्ही त्या तिकडून खूप त्या लांबून आम्ही चालत चालत आलो. तिकडे ते पक्षी पण होते मस्त.
ते पक्षी विचार कर, ते पक्षी कसले
ते पक्षी किती लांब आहेत बघ. हे बघ पक्षी इकडे कुठे गेले? दिसत नाही रे माझी कॅमेरा.
भाई डिझेल गाडी आहे,
त्याला वाटतं त्याचीच व्हिडिओ काढतो तो बघतो.
डिझेल गाडी आहे, जाम दिवावर दिवावर.
तर आता आम्ही गुहागरवरून Dapoli ला आलोय परत. ब्राउनी खायला आलोय आता. आणि आम्हाला इकडे सहा जण बसायला जागा नाहीये, तर आम्ही तिघं बसलोय, मी, मीत आणि यश. ते लोक बाहेर आहेत, जागा झाल्यावर.
नाहीये ती रात्री तीन वाजता
नाही.
मी
बाहेर जाते.
कोण कोणाला अलाउड आहे तिला?
तिला अलाउड आहे? तिला
बाबा पाठवतील.
ए ए काय पण बोलतो.
हा जा बाबाला मी सांग का मी आज नाही बोल,
मीत मीत खोटं बोलू नको.
आता
नाही बोल तिला, तिला तीन वाजता मला सांग.
आणि दुसरं दुसरा दुसरं About the chicken आणणे,
मीत, you also know it's not.
नाही.
अबाउट the chicken आणणे. मीच नसेल घरात ना तर मीच जाऊन आण.
हा हा हे हे तुझ्यावर ते पडलंय, त्याच्या आज मी ऑप्शनला होतोय.
ये
मग तू आहेस घरात तर मी का जाऊ?
मग तू भांडी घास, तू भांडी.
का घालू?
हा मग चिकन वर जा तू, असं मी सांगतो. बरोबर आहे का नाही? बरोबर आहे का नाही?
पण ती तुला सांगते, पण ती तुला सांगते तू चिकन आणायला जा.
पण पण हे बघ, हे बघ, हे बघ.
हा
सी, सी.
हे माझ्यावर येऊ नका.
अरे ऐक, ऐक. मी सांग, आता आम्ही दोघं, मी सिच्युएशन सांगते, मी सिच्युएशन सांगते.
आतंजी आतंजी आता एक सांगू, एक सांगू, एक सांगू.
आम्ही दोघंच घरात एवढे झाले. मी आम्ही
I am I am also very lucky.
me जिंकलोय.
नाही नाही, म्हणजे तुम्ही पण खूप लकी.
आहेत.
अरे यार मा
अरे कॉमन.
अरे असं आम्ही लकी आहे.
मला वाटतं केक हे देत असेल.
आम्ही लकी आहेत यार, आम्ही तिघ.
Of course,
यश तू
हो हो, खूप लकी.
we are blessed.
ना हे तू हे Miss केलंय बा, एवढी वर्ष लक्षात ठेव.
बघ, मीतला कोणी शिकवलं की.
हे घ्या घ्या.